You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपले स्वागत.
सचिन जाधव यांच्यावरील दाखल केलेला खोटा गुन्हा मागे घेण्याची मागणी, पोलीस अधीक्षकांना निवेदन. प्रभाग क्रमांक दहा मधील नागरिक गेल्या वीस ते बावीस वर्षांपासून स्थायी समिती सभापती आणि नगर दक्षिण शिवसेना संपर्क प्रमुख सचिन जाधव यांना जवळून ओळखत असून ते रात्री अपरात्री नागरिकांना मदत करण्यासाठी सदैव तत्पर असतात. काही दिवसांपूर्वी त्यांच्यावर खोटा गुन्हा दाखल करण्यात आला असून सदरील गुन्हा खोटा असून पोलीस अधीक्षक यांनी त्यांच्यावरील खोटा गुन्हा मागे घ्यावा आणि ज्या महिलेने खोटा गुन्हा दाखल केलाय त्या महिलेची चौकशी करून या गुन्ह्याची योग्य ती सखोल चौकशी करावी अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. याप्रसंगी सचिन सापते, भाऊ कुंदूरकर, निखिल भिंगारे, सचिन थोरात, श्याम सोनावणे, विजय राजेंद्र, समीर गवळी, कैलास धुपधरे, सचिन राऊत, विजू जाधव, मुन्ना भिंगारदिवे आदी उपस्थित होते.
आज या ठिकाणी मान्य जिल्हा पोलीस अधीक्षक ahmednagar राकेशजी ओला साहेब यांचे आज आम्ही प्रभागातील प्रभाग क्रमांक दहामधील जो काही आत्ताच एक चार पाच दिवसापूर्वी एक प्रतिष्ठित व्यक्ती आमच्या प्रभागाचे नगरसेवक मान्य सचिनजी जाधव, माजी स्थायी समिती सभापती यांच्यावर जो काही खोटा गुन्हा जो दाखल झालेला आहे, हा खोटा गुन्हा हा फक्त राजकीय आकस राजकीय आकस हा कुणासाठी असतो की बुवा आपल्याला प्रतिस्पर्धी नाही पाहिजेत, आपल्याला जो प्रतिस्पर्धी जो आपल्याला टक्कर देऊ शकतो अशा माणसावर ती एक म्हण आहे ना की भो ज्या माणसाला आपण हरवू शकत नाही त्याला बदनाम करण्याची ही खूप मोठी नगर शहरामध्ये षडयंत्र चालू आहे. इथून मागेसुद्धा या नगर शहरामध्ये अनेकांवर अशी खोटे नाटे गुन्हे दाखल करून त्यांचं खच्चीकरण करणं, त्यांना समाजातून बदनाम करणं, त्यांच्यावर घरामधून त्यांच्या घरावर त्यांच्या आपण जे म्हणतो ना की भो त्यांच्या घरावर ॲलिगेशन घेणं की भो नाही बाबा हा माणूस चरित्रहीन आहे, अशा प्रकारची जी प्रवृत्ती नगर शहरामध्ये काही लोकप्रतिनिधी निर्माण करू इच्छित आहेत. मला त्या लोकप्रतिनिधींना एवढंच सांगणं आहे की तुम्ही हे करून तुम्ही तुमच्या पायावर धोंडा पाडून घेत आहे. ही सर्व जनता, नगर शहरातली जनता ही सुज्ञ आहे आणि ही नगर शहरातली जनता भविष्यामध्ये तुम्हाला नक्कीच धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी आज प्रभागातले सर्व कार्यकर्ते हा काय राजकीय हेतूमधून किंवा राजकीय पुढारी म्हणून मनुष्य एकदम व्यवस्थित आहे. आत्ताच्या एक आठ दिवसापूर्वी पाच हजार महिलांचा कार्यक्रम ज्या माणूस घेऊ शकतो, रात्री अपरात्री हा माणूस जिथं पाणी नाही सुटत त्या माणूस त्या एखाद्या महिलेने जर फोन केला ते महिलेसाठी तत्पर असतो की बाई तुझ्या घरी पाणी नाही सुटलं, ताई माझ्या घरी पाणी नाही सुटलं, भाऊ माझ्या घरी पाणी नाही सुटलं. हा माणूस जर तिथं जाऊन जाऊन त्यांची समस्या जर सोडू शकतो तर हा माणूस इतक्या मोठ्या थराला जाऊच शकत नाही. जेव्हा आम्हाला आत्मविश्वास आहे, आज गेले वीस पंचवीस वर्ष झाले आम्ही त्यांच्यासोबत राहतोय. बरं, इथं काही ज्येष्ठ शिवसैनिक आहेत जे की त्यांनासुद्धा माहिती की हा माणूस तशातला नाही आहे, हा पण हा फक्त राजकीय आकस ज्याच्या विरोधात आहे की नाही बाबा हा माणूस आपल्या विरोधात जाऊ शकतो आणि या माणसामुळं आपल्याला धोका होऊ शकतो. आणि अशाच लोकांनी हा राजकीय आकस निर्माण मनात ठेवून हे खोटा नाटा गुन्हा त्या महिलेला सांगून किंवा काही आमिष दाखवून केला असेल, या मी त्या त्याच संदर्भात आम्ही सर्व प्रभागातील सर्व नागरिकांच्या वतीने सर्व युवा युवांच्या नेतृत्वाखाली एस पी साहेबांना निवेदन दिलं आहे की साहेब या सखोल गुन्ह्याची आपण आपल्या माध्यमातून चौकशी करावी, ही नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज सर्व सचिन भाऊ मित्र मंडळ व सगळे त्यांचे जे चाहते आहेत त्यांच्या वतीने एस पी साहेब यांना आम्ही निवेदन द्यायला आलो की सचिन भाऊ जो गुन्हा दाखल केला आहे आठ दिवसापूर्वी एका महिलेने कुठल्याही प्रकारची शहानिशा न करता व कुठल्याही प्रकारे चौकशी न करता एक महिला आली आणि तिने अचानकपणे त्यांच्यावर एक मोठ्या प्रमाणात बलात्काराचा गुन्हा दाखल केला आणि हा गुन्हा त्यांनी राजकीय दृष्टिकोनातून जो गुन्हा दाखल झालेला आहे सचिन भाऊवर, तर या वार्डातील सगळ्या नगर सगळ्या नागरिकांनी मिळून एस पी साहेबांना निवेदन दिलं की याची चौ सखोल चौकशी करावी आणि लवकरच सचिन भाऊवर जो गुन्हा दाखल झालेला आहे तो त्याची चौकशी झाल्यानंतर ते दूध का दूध आणि पाणीचं पाणी करणार आहे व ज्यांनी बी या सचिन भाऊला या षडयंत्रात गुंतवण्याचा प्रयत्न केलेला आहे त्याचीसुद्धा आम्ही लवकरच चौकशी करण्याची मागणी करणार आहे व या पुढील काळामध्ये कोणावरही खोटे गुन्हे दाखल होऊ नये यासाठी एस पी साहेबांनी बी आम्हाला आश्वासन दिलं की मी या गोष्टीची सर्व चौकशी करेन आणि याच्या पुढील काळामध्ये जर कुणी खोटे गुन्हे दाखल करून कुणाला राजकीय आयुष्यातून उठवण्याचा प्रयत्न केला तर त्याला सर्वजण मिळून विरोध करतील. याच्यासाठी आम्ही एस पी साहेबांना भेटायला आलो व त्यांनी आम्हाला सांगितलं की मी योग्य तो न्याय तुम्हाला देईल आणि योग्य ती चौकशी करीन आणि त्याच्यानंतर आम्ही सर्वजण आता त्यांच्याकडे एस पी साहेबांनी निवेदन दिले. परत एकदा आम्ही पुन्हा एकदा जर लवकरात लवकर जर या गोष्टीचा न्यायनिवाडा झाला नाही तर पुन्हा एकदा आम्ही एस पी साहेबांकडे येणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज एस पी साहेबांना निवेदन दिलं की बुवा हे जे गुन्हा दाखल झालेला आहे हा खोटा असण्याची शक्यता आहे, त्याच्यामध्ये तुम्ही लक्ष घालून त्या गुन्ह्यासंदर्भात योग्य तो न्याय द्यावा. आणि दुसरी गोष्ट अशी की निवडणुका जवळ आल्यामुळं असे जे गुन्हा दाखल करण्याचे प पर्याय लोक शोधत असतात, तर त्या संदर्भात बी त्यांना आम्ही निवेदनमध्ये दिलेलं आहे. तर निवडणुका जिंकण्याचं जे साध्य असतं ते हे नाही आहे, कोणावर खोटे गुन्हे दाखल करून निवडणुका जिंकता येत नाही. तर त्याच्याबद्दल बी आम्ही सर्व नागरिकांनी मिळून निवेदन दिलेलं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी Ainul Shaikh, A T V news, Ahmednagar.